शनिवारी नुसता ते घर पाहायला गेलता, पाहून येतो म्हणे. मी भाड्याने खोली पाहा केलेली आहे, पण ते स्वतःच्या घराला कुलूप लावलेलं आहे. तर ते पाहायला गेलता, म्हणला मी घरून येतो. त्यांनी रस्त्यातच धरलं आणि मारलं आणि दारात नेऊन टाकलं. मी जाऊस तर बोडक्याच्या पोरांनी.
कोण मारला? नावं काय आहेत मारणाऱ्यांची?
राजा इजा आशाबाई बोडके.
काय काय भांडण होतं तुम त्याचं आणि त्यांचं?
भांडण काय आणि काय नाही मला माहित नव्हतं. मी माहेराला गेलेले होते, तर त्याची गाडी कोणी जाळली कोणी नाही मला माहित नाही. पोराचं कामाला जाता जाता पडलं म्हणून ते दवाखान्यात अं, इथं आणलं होतं. अं, सरकारी दवाखान्यात होतं पोरग. ज्या दिवशी गाडी जळाली त्या दिवशी पोरग सरकारी दवाखान्यात होतं आणि मी माहेरात गेलेली होती.
किती दिवस झाले ऍडमिट होते इथं?
हा,
किती दिवस झाले ऍडमिट होता भाऊ?
ऍडमिट का त्या बारीनं अं, चार दिवस होता.
हा?
आता आता
आता श- शनिवारी आणलेलं आहे,
आठ दिवस झाले सर आज.
पंधरा तारखेला आणलेलं आहे.
मग त्याचं नाव काय आणि तुम्ही त्यांच्या कोण लागता?
सा Sagar Aglawe.
तुम्ही त्यांच्या कोण लागता?
आई.
तुम्ही कंप्लेंट वगैरे दिली पोलिसात?
हा, ही घटना शनिवारी झाली सात वाजता, पंधरा तारखेला.
मारलेला मारलेला कोण आहे आणि कोणत्या कारणातून वाद झाला होता?
मारलेलं राजा इजा आशी बोडके.
कोणत्या कारणानं वाद झाला होता?
हा,
वाद कोणत्या कारणाने झाला, कशामुळे?
कशामुळे मारलं म्हणते
त्या गाडीमुळं. आणि आम्ही घरी नव्हतो ना, आमच्या घराला कुलूप लावलेलं होतं ना, पण आमच्या मागं पाठिंबा नाही कोणी म्हणून त्यांनी याचा याचा आरोप घेतला याच्यावर.
गाडीचा काय वाद होता?
गाडीचा वाद काहीच नाही, कोणी जाळली आम्हाला माहीतच नाही. दोन वाजता गाडी जळालेली, मी माहेराला गेलेली होती आणि पोरगं इथं सरकारीमध्ये ऍडमिट होतं, गाडीहून पडलं होतं कामाला जाता जाता.
काय मागणी आहे?
तुमची मागणी काय आता?
आता त्या आरोपीला अं, हे करायचं.
आमची मागणी त्याला आधी आणून तिथं अटक करायचं दोघा तिघायला बी, माईला बी, दोन भावायला बी. तवा इथून उचलायचं, तवरक मला उचलायचं नाही.